नमस्कार, Naad Khula Recipesमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवत आहे मच्छी फ्राय. मी दोन मच्छी आणलेत. एक आहे चिलापी, जी सुरुवातीला तुम्ही पाहिली, आणि ही आहे बांगडा. मी दोन्ही मच्छी स्वच्छ धुवून घेतलेत. आता फ्रायसाठी एकदम साध्या सोप्या पद्धतीने करणार आहे, बाकी काहीच लावणार नाही मी. हळद, लाल तिखट आणि मीठ. थोडंसं पाणी ॲड करते. थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मच्छीला ते मसाला लागला पाहिजे. हे पहा, बांगडा आहे. याच्यामध्ये मी थोडं थोडंसं भरून घेते, जास्त नाही. आता बाकीचे सगळे आपण असंच लावून घेणार आहोत. एकदम साध्या पद्धतीने बनवत आहे, खूप छान होते. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. बाकीच्या मच्छीला पण आपण लावून घेणार आहोत. खूप दिवस झालं बांगडा खाऊ वाटत होतं मम्मीला, त्याच्यामुळं म्हणलं आणलं. चिकन नेहमीच असतो, अंडे चिकन. म्हणलं आज मच्छी आणायचं, मम्मीनीच बनवले. हे आहे चिलापी. चिलापीला पण मी सेम लावले, फक्त चिलापी छोटे छोटे कट केलेत आणि बांगडा अख्खा आहे. इथे हळद, मीठ, लाल तिखट एवढंच घेतले, बाकी काही लावलं नाही. दोन्ही मच्छी खूप टेस्टी लागतात. इथे पॅन घेतले, पॅनमध्ये मी तेल ठेवले, गरम झाले आपलं तेल. आता आपण एक एक असं मच्छी हळूहळू ठेवायचे. तुम्हाला जर माझे रेसिपीज आवडत असतील तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा. मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते. गॅस एकदम बारीकही नाही ठेवायचा आहे आणि मोठाही नाही ठेवायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे. आणि एका साईडनं आपल्याला आपले मच्छी छानपैकी भाजू द्यायचं आहे, असं क्रिस्पी होईपर्यंत. त्यानंतर आपण पलटून घ्यायचं आहे, लगेच पलटायचं नाही आहे. एक साईड भाजली की मग दुसरी साईड भाज.
हे पहा, मी इथून पलटून घेतले. एक साईड आपली भाजली गेली आहे, दुसरी साईड. एकदम सोप्या पद्धतीने बनवलं. दोन्ही साईडने आपली मच्छी खूप छान भाजली, पाहू शकता तुम्ही. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि बाकीचे आहेत त्यालाही आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हा आहे चिलापी. आपण बांगडा फ्राय करून घेतलाय. हे पहा, एकच नंबर आहे दिसायलाही आणि खायलाही. आता बाकीचे सगळे आपण पॅनमध्ये घेणार आहोत. मध्ये 3 बांगडा ठेवले, बाकीचे साईडला आपण छोटे छोटे पीस आहेत त्याला कट करून आणलं होतं मी गोलाकार असं. याही एका साईडनं आधी भाजून घ्यायचं आहे, मगच पलटायचं आहे. हे पहा, हे पण आपलं भाजलं गेले. तुम्ही भाकरीवर खाऊ शकता, चपातीवर खाऊ शकता किंवा भातावर पण खाऊ शकता. काटे याच्यात जास्त नसतात, बांगड्यामध्ये एकच काटा असतो, चिलापामध्ये असतात वाटतं थोडे, पण खायला दोन्हीही मच्छी खूप टेस्टी आहे. चला तर तुम्हीही ट्राय करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.